आमच्या गावामध्ये जन्माष्टमीचा सप्ताह खंडित झाले होता. काही मंडळींनी बसवला, पण काही लोकांना दिला होता विना घ्यायला. त्या मंडळी काही परत आले नाही. त्या दृष्टिकोनातून परत आमचा यावर्षी खंडित झाला. मध्ये बी कोरोनाच्या काळामध्ये खंडित झाला होता. ही परंपरा पूर्वी बावकीच्या काळामध्ये बावकीवरती आम्ही हा विना घेत होतो. बावकीला, प्रत्येक बावकीला द्यायचं, काही दिवस असतील ती, तास असतील ती. पण या वर्षीसुद्धा आम्ही ठरवलेलं आहे की बावकीनीच विना घ्यावा पूर्वीसारखं. आणि त्या पद्धतीनं आम्ही आज तो निर्णय सकाळी मारुतीच्या मंदिरामध्ये घेऊन ठरवला की आपण पांडुरंगाच्या पालखीवर जातो सोपान काकाला घेऊन पंढरपूरला, तरी आपल्याला हे बरोबर नाही. म्हणून यावर्षी ठराव केलेला आहे की सालाबादप्रमाणे बावकीवरतीच विना घेतला जाईल, अशी आम्ही यादी केली बसून सकाळी मंदिरामध्ये. आणि पूर्ववत परत आमच्या सरपंचांनी मध्ये सांगितलं होतं की बाबा खंडित झाला, तरी आम्ही त्याची दुरुस्ती केली. आणि आता पुढल्या वर्षाप्रमाणे पुढल्या वर्षीसुद्धा आम्ही हा विना 7 दिवस हा जन्माष्टमीचा बसवणार आहे असा आमचा ठराव झाला. आणि आम्ही हे अजिबात खंडित होऊ देणार नाही भविष्यामध्ये, याची दक्षता पिसर्वे ग्रामस्थांनी घेतलेली आहे. तरी असो, या ठिकाणी धन्यवाद.